आपण पाहत आहात Satyadarshan News.
अक्षयतृतीयेच्या निमित्त दगडूशेठ गणपतीला 11,000 आंब्याचा महानैवेद्य. आज अक्षयतृतीया 3.5 मुहूर्तापैकी एक असलेला आजचा दिवस खूप शुभ आणि मंगल समजला जातो. अक्षय तृतीयेच्या या मंगलदिनी पुण्यातील प्रसिद्ध दगडूशेठ गणपतीला 11,000 आंब्याचा महानैवेद्य दाखवण्यात आला. सर्वांचे आराध्य दैवत असलेल्या लाडक्या गणरायाभोवती आंब्याची आकर्षक आरास करण्यात आली आहे. एवढंच नव्हे तर मंदिरावर फुलांनी आंब्याची प्रतिकृती देखील साकारण्यात आला. तसेच प्रवेशद्वारापासून ते गाभाऱ्यापर्यंत ही रंगीबेरंगी फुलांनी डोळ्यांना सुखावणारी सजावट करण्यात आली. असा या मंगलमय वातावरणात स्वराभिषेकातून अक्षयतृतीयेच्या निमित्ताने गणराया चरणी गायिका मनीषा निश्चल आणि सहकाऱ्यांनी गायनसेवा अर्पण केली. पहाटे ब्राह्मणस्पती सुप्त अभिषेक करण्यात आला. श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट व सुवर्णयुग तरुण मंडळातर्फे मंदिरात आंबा महोत्सव आयोजण्यात आला. त्यानंतर आंब्याचा हा प्रसाद ससूनमधील रुग्ण, वृद्धाश्रम, अनाथाश्रम येथील मुले तसेच गणेश भक्तांना देण्यात येणार आहे. मंदिरात केलेली ही आंब्याची आरास पाहण्यासाठी तसेच गणरायाचे दर्शन घेण्यासाठी भाविकांनी पहाटेपासूनच मोठी गर्दी केली होती. शुभ मानल्या जाणाऱ्या 3.5 मुहूर्तापैकी एक मानल्या जाणाऱ्या अक्षय तृतीयेची तिथी आज आहे. वैशाख शुक्ल पक्षाच्या तिसऱ्या दिवशी अक्षय तृतीया साजरी केली जाते. या दिवसाचं खास महत्त्व आहे. अक्षय तृतीयेचा दिवस हा वर्षातील शुभ दिवसापैकी एक आहे. हा दिवस त्रेतायुगाचा प्रारंभही मानला जातो. या दिवशी केलेल्या कार्याचे शाश्वत फळ मिळतं असे देखील म्हणतात. न क्षय इति अक्षय, म्हणजे ज्याचा कधीही क्षय होत नाही तो अक्षय होय. त्यामुळे या दिवशी जे काही शुभकार्य, उपासना किंवा दान वगैरे केले तर ते सर्व अक्षय होते.